की जित देखू तित लाल, लाली मेरे लाल की जित देखू तित लाल, लाली देखन मैं गई मैं भी हो गई लाल. ईश्वर की भक्ति में लीन हो गए एक भक्त होते हैं और दूसरे भक्त होते हैं जो ईश्वर को मानते नहीं है, लेकिन जब ईश्वर की छत्र छाया में उसके भक्ति में आ जाते हैं, वो उसमें लीन हो जाते हैं. अशा प्रकारे या वक्त्यांच्या मुखामधून पाझरणारं अमृत ज्यावेळेस बाहेर पडू लागलं आणि या सभागृहामध्ये बसलेले सर्व श्रोते जे आहेत ते मंत्रमुग्ध होऊन गेले. विश्व निर्मिले या विश्व निर्मिले त्या विश्वकर्त्याने निर्मिले जीव अनंत. विश्व निर्मिले त्या विश्वकर्त्याने निर्मिले जीव अनंत. सूक्ष्माती सूक्ष्म ते अवाढव्य सुंदर ते कुरूपतम. सूक्ष्माती सूक्ष्म ते अवाढव्य सुंदर ते कुरूपतम. कोणी क्रोधी कोणी दयाळू कोणा येते कणव. कोणी क्रोधी कोणी दयाळू कोणा येते कणव. नाम तयाचे ठेविले मानव मानव मानव. जगामध्ये फक्त तोच करू शकतो भाष्य आणि फक्त त्याच्या चेहऱ्यावरती हास्य. विचार करा, जगामध्ये असंख्य अनंत अशा प्रकारचे जीव आहेत, पण या सर्व जीवांमध्ये फक्त मानवालाच बोलता येतं, आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवता येतात. आणि असेच विचार फक्त एका गावापुरते, एका तालुक्यापुरते किंवा एका जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता या करमाळा तालुक्यातला आवाज जगाच्या पाठीवरती उमटला पाहिजेत. यासाठी ध्येयाने वेडे झालेले आणि विद्यार्थ्यांसाठी रात्रंदिवस झटून काम करणारे, विद्यार्थ्यांसाठी, शिक्षण संस्थांसाठी, कल्याणकारांसाठी एक दीपस्तंभ ठरलेली ही यश कल्याणी संस्था आणि त्या यश कल्याणी संस्थेचे मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ करे पाटील. एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. ज्यावेळेस स्वराज दुसरीला होता त्यावेळेस पहिल्यांदा वसंत महोत्सवामध्ये मी त्याला वक्तृत्वासाठी पहिल्यांदा उतरवलं होतं. याच्या अगोदर माझ्या मुलांनी कोणत्याही ठिकाणी भाषण वगैरे केलेली नव्हती, परंतु आपल्या तालुक्यात पहिल्यांदाच हा वसंत महोत्सव आणि त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या मुलांना त्यावेळेस उतरवलं, थोडंसं त्यांना मी मार्गदर्शन केलं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सादरीकरण केलं आणि वसंत महोत्सवामध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये दोन्ही मुलं प्रथम क्रमांक त्यांनी मिळवला. त्यानंतर दुसऱ्याही वर्षी प्रथम क्रमांक मिळवला आणि या वर्षीही प्रथम क्रमांक मिळवला. एवढंच नव्हे तर आजपर्यंत त्यांनी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि याचं सर्व आदरणीय गणेश भाऊंना श्रेय जातं, कारण या मुलांना उभं राहण्याचं व्यासपीठ आणि त्यांच्या पाठीमागं ताकद असणारी ऊर्जा आदरणीय गणेश भाऊंनी या नव्हे करमाळा तालुक्यामधील विद्यार्थ्यांना दिलेली आहे. म्हणूनच दिवसेंदिवस या विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे खरंच यश कल्याणी आणि गणेश भाऊंचे किती आभार मानावेत त्याला माझ्याकडे शब्द नाहीत. त्यांच्यासाठी फक्त मी दोन वळी म्हणतो. गणेश भाऊ यश कल्याणी करमाळ्याची शान, गणेश भाऊ यश कल्याणी करमाळ्याची शान, कार्य जयांचे वाखाणण्या जोगे महाराष्ट्र अभिमान, साऱ्या महाराष्ट्र अभिमान. जय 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 जयकार तयांचा, जय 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 जयकार, जय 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 जयकार तयांचा, जय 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 जयकार. गणेश भाऊ चालवतात फुलेंचा वारसा, गणेश भाऊ चालवतात फुलेंचा वारसा, साऱ्या महाराष्ट्रा माहित आहे कार्याचा आरसा, त्यांच्या कार्याचा आरसा. जय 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 जयकार तयांचा, जय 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 जयकार, जय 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 जयकार तयांचा, जय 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 जयकार. यश कल्याणी दीपस्तंभ हा करमाळा तालुक्याचा, यश कल्याणी दीपस्तंभ हा करमाळा तालुक्याचा, कलाकारांच्या आयुष्याला राजाश्रय भाऊंचा, कलाकारांच्या आयुष्याला राजाश्रय भाऊंचा, राजाश्रय भाऊंचा. जय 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 जयकार तयांचा, जय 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 जयकार, जय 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 जयकार तयांचा, जय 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 जयकार. धन्यवाद.